घरच्या परिस्थितीची आणि आईवडिलांच्या कष्टाची जाणीव असणारी मुलं संघर्षमय परिस्थितीतही जिद्दीनं यशाला गवसणी घालतात. त्यापैकीच एक म्हणजे Kolhapur आतील प्राची लाखे. जन्मा अगोदरच पितृछत्र हरवलं, आई घरेलू कामगार. अशा परिस्थितीत कुटुंबाला हातभार लावण्यासाठी प्राची लाखेनं उद्यमनगरातील एका पेट्रोल पंपावर कर्मचारी म्हणून नोकरी पत्करली आणि प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष करत तिनं बारावी परीक्षेत पंच्याहत्तर पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळवून लख्ख यश संपादन केलंय. बारावी परीक्षेचा निकाल सोमवारी जाहीर झाला. या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या अनेक विद्यार्थ्यांचा संघर्ष तरुणाईसाठी अनुकरणीय आहे. त्यापैकी प्राची लाखे हिचं यशही तितकंच आनंददायी आहे. प्राची भवानी मंडपातील मेन राजाराम कॉलेजची कला शाखेची विद्यार्थिनी. जन्मा अगोदरच तिचं पितृछत्र हरवलंय, त्यामुळं कुटुंबाचा गाडा ओढण्यासाठी आई घरेलू कामगार होऊन चार घरची धुणी भांडी करते. घरच्या परिस्थितीची जाणीव असलेल्या प्राचीनं शिक्षण घेतानाच फावल्या वेळेत काम करून आईला हातभार लावण्याचा निर्णय घेतला. त्यातून तिनं सकाळी अकरा वाजता कॉलेज संपल्यानंतर उद्यमनगरातील एका पेट्रोल पंपावर अटेंडंट म्हणून नोकरी पत्करली. घरची जबाबदारी, मॉर्निंग कॉलेज आणि त्यानंतर सायंकाळी सहापर्यंत पेट्रोल पंपावरील नोकरी आणि उर्वरित वेळेत अभ्यास अशी तारेवरची कसरत करत तिनं मोठ्या जिद्दीनं बारावीची परीक्षा दिली आणि या परीक्षेत पंच्याहत्तर पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळवून ती उत्तीर्ण झाली. यापुढेही उच्च शिक्षण घेऊन आपली कौटुंबिक जबाबदारी पार पाडण्याचा निर्धार तिनं व्यक्त केलाय.
मी सकाळी मेन राजाराम या कॉलेजला आहे. मी सकाळी कॉलेज करून अकरा वाजता पेट्रोल पंपावर यायचे आणि इथून घरी गेल्यानंतर एक चार तास अभ्यास करायचे. आमच्या मॅडमांनी एक मला छोटीशी ट्रिक सांगितली होती की छोट्या छोट्या नोट्स घेऊन जायच्या कामावरती आणि वेळ भेटेल तेव्हा रिव्हिजन करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी अभ्यास केला आहे. मी फक्त एवढंच सांगेन की कष्ट केले पाहिजेत. परिस्थिती बदलायची असेल तर कोणतीही रिस्क घेण्यासाठी तयार राहिलं पाहिजे. आप प्रत्येक वेळेला कारणं सांगत बसल्याने सक्सेस तर मिळणार नाही.
परिस्थिती माणसाला सर्व काही शिकवून जाते असं म्हणतात. प्राची लाखे हे त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. प्रतिकूल परिस्थितीचा कोणतंही अवडंबर न करता बारावी परीक्षेत तिनं मिळवलेलं यश नक्कीच कौतुकास्पद आहे. तिला प्राचार्य गजानन खाडे, सुषमा पाटील, वनिता खडके, बी टी यादव यांच्यासह सर्व शिक्षकांचं मार्गदर्शन आणि प्रोत्साहन लाभलंय.